श्री स्वामी समर्थ. तर लाईव्ह पटापटा जॉईन करा. तर आज बघा गुढीचं कलेक्शन असणार आहे. गुढीची साडी, आता राजमाता साडी सुद्धा आहे आणि चंद्रकोर सुद्धा आहे. जी तुम्हाला गुढीची साडी आवडते त्याला लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. व्हरायटी भरपूर आहे, त्यामुळे ऑप्शन ठेवा, तोच पाहिजे असं म्हणू नका. तर व्हरायटी आपल्याकडे भरपूर आलेली आहे. चंद्रकोरची प्राइस वेगळी आहे आणि दुसऱ्या तीन प्रकारच्या साड्या आहेत आपल्याकडे एकूण, प्रत्येकाची प्राइस ही वेगळी आहे. तुम्हाला जी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. ज्योतिताई श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता चंद्रकोर सुंदर अशी बघा चंद्रकोर, आंबा कलर आहे ह्याच्यामध्ये आणि मोरपंखी कलर, आंबा कलर मोरपंखी कलरची चंद्रकोर आहे. गुढीची साडी आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. प्राइससाठी बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे. प्राइससाठी बुकिंग नंबरला मेसेज करा. चंद्रकोर सुंदर अशी बघा ही चंद्रकोर आहे आपल्याकडली, बघू शकता तुम्ही.
बुकिंग नंबर पिन केलेला आहे विजयताई. तर आज गुढीची तुम्हाला साडी बघायला मिळणार आहे. तर बघा चंद्रकोर आहे गुढीमध्ये, क्वालिटी खूप सुंदर आहे.
कॅरी बॅग ठेवा.
गुढीमध्ये चंद्रकोर ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. तर प्रत्येक तीन प्रकारच्या साड्या आहेत, तर तीन प्रकारच्या साडीची प्राइस तीन प्रकारची आहे बरं का. ही चंद्रकोर आहे सुंदर अशी बघा, ज्यांना हवी त्यांनी बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे. तर चंद्रकोरमध्ये बघा आंबा कलर आणि सोबत बघा सुंदर असा मोरपंखी. तर दोन कलरमध्ये काय काय साड्या येतात आणि काय काय साडीला सिंगल कलर असतो, त्यामुळे कलर ऑप्शन ठेवा आणि बुकिंग करा. क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर क्वालिटी आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. क्वालिटी खूप सुंदर आहे चंद्रकोरमध्ये गुढीची साडी, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
रिंग टाकलाय.
त्याच्यामध्ये बघा सुंदर असा कलर आहे जो की रताळी कलर आहे, बघू शकता सुंदर असा रताळी कलर आहे. आणि हे बघा इकडे ह्या साईडला सुंदर असं मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही बघू शकता. चंद्रकोर हे बघा रताळी म्हणजे बघा कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे बरं का. आणि गुढीच्या साड्या आपल्याकडे मिळत आहे. ज्या ज्या ताईंना ही गुढीची सुंदर अशी साडी हवी आहे त्या ताईंनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. क्वांटिटी भरपूर आहे त्यामुळे ऑप्शन ठेवून बुकिंग करायचं आहे. तर जे जे कलर तुम्ही बघताय लवकर बुक केले तर तोच कलर तुम्हाला मिळेल. ज्यांना जो हवा त्यासाठी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. प्राइससाठी सुप्रिया ताई बुकिंग नंबरला लगेच मेसेज करा, तुम्हाला प्राइस डिटेल्स मिळतील. त्याच्यामध्ये बघा नेव्ही ब्ल्यू कलर, हे बघा सुंदर असं बघा नेव्ही ब्ल्यू. आता ह्याला सिंगलच कलर आहे बरं का. चंद्रकोरमध्ये नेव्ही ब्ल्यू कलर, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. चंद्रकोरमध्ये नेव्ही ब्ल्यू कलर, ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तीन प्रकारच्या साड्या आहेत. तर चंद्रकोरपासून आपण सुरुवात केलेली आहे, कारण चंद्रकोर सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. तर गुढीला सुद्धा यंदाच्या वर्षी चंद्रकोर साडी नक्की तुम्ही घाला. तर क्वालिटी बघा. आणि हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. वाईन कलर सुंदर असा बघा वाईन कलर. तर बघा कलर कॉम्बिनेशन बघा वेगवेगळे येत आहे. तर बघा वाईन कलर, वाईन कलरमध्ये सुंदर अशी बघा चंद्रकोर. हे बघा क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. गुढीसाठी गुढीच्या साड्या आहेत. वाईन कलरमध्ये चंद्रकोर, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. खूप छान आहेत ताई. गुड इव्हनिंग शीतल महाडिक, धन्यवाद ताई. तर गुढीचं कलेक्शन चाललंय, ज्यांना ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे. सुंदर अशी गुढी तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. वाईन कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन.
नाही ना?
त्याजवळ बघू शकता सुंदर असा हा सुद्धा एक कलर आहे बरं का. हे बघा खूप सुंदर कलर आहे, जसे की मोरपंखी कलरमध्ये मोडतो. आणि हे बघा पिंक कलरचे काठ आहेत. हे बघा सुंदर अशी गुढी आहे. ह्याला सिंगल कलर आहे. काय काय गुढ्यांना बघा दोन कलरचं कॉम्बिनेशन असतं. जो कलर हवाय लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. गुढीपाडवा स्पेशल. आणि ज्यांना हवं त्यांनी चंद्रकोर लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. सेम आहे काकू. त्याच्यामध्ये बघा हा एक आहे सुंदर, आता दाखवलेलाच हा कलर आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा.
पॅरोट ग्रीन कलर, पोपटी कलर आणि त्याला बघा गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन. पोपटी कलर ते ठेवून दे, पोपटी कलर आणि त्याला गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन चंद्रकोर मध्ये. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा.
टाकलं होतं मी दुपारच्या नंतर.
हे बघा सुंदर असं बघा बॉटल ग्रीन कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. गुढीची बघा साडी आहे ही आणि खूप क्वालिटी सुंदर आहे पैठणीमध्ये. तर बघा ह्याला बघा कांदा पातीचा कलर म्हणजे हिरवा गार कलर आहे, जसं की बॉटल ग्रीन कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करा.
5 नॉन आता उद्या मूर्ती आणणार, त्यासाठी पाठवतो मी.
अनुभव त्याच्यामध्ये बघा सुंदर असा पर्पल कलर, पर्पल कलर आणि रेड कलरचे काठ, पर्पल कलर रेड कलरचे काठ. लवकरात लवकर बुकिंग करा, कारण कसं आहे मार्गशीर्ष सारखं व्हायला नको. हा मुकुट हवा पण आम्ही बुक लेट केल्यामुळे मिळाला नाही. त्यामुळे लाईव्ह बघताय लगेच तुम्ही मेसेज करा. तर बघा आमची टीम तुम्हाला रिप्लाय करायला बसलेली आहे. भरपूर ताईंचं लाईव्ह बुकिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि ऑर्डर सुद्धा डिस्पॅचिंगचं काम चालू आहे बरं का. हे बघा, तर ज्यांना ज्यांना जी जी साडी हवी आहे त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर अशा बघा ह्या गुढीच्या साड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना जी साडी गुढीची हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, पर्पल कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. दाखवलं दीपिका. बॉटल ग्रीन कलर, हे बघा बॉटल ग्रीन कलर, ह्याच्यात थोडीशी अशी लेस आहे खाली. क्वालिटी खूप उत्तम आहे. जो कलर हवा आहे गुढीचा श्री स्वामी समर्थ आहे त्या कलरसाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर असं बघा गुढीचा कलर, बॉटल ग्रीन कलर आहे ह्याच्यामध्ये. आणि हे बघा ग्रीन कलरची सुंदर अशी गुढी आहे, रेड कलर कॉम्बिनेशन. जो आवडतो तो लगेच बुक करा. त्याच्यामध्ये बघू शकता मोरपंखी कलर, हे बघा मोरपंखी कलर आणि त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन. तर बघा दोन्ही कॉम्बिनेशन मध्ये सुद्धा बऱ्याचशा साड्या आलेल्या आहेत. त्यामुळे ऑप्शन ठेवा, जी हवी त्याचा फोटो पाठवा. जर ते स्टॉकमध्ये नसेल तर दुसरा ऑप्शन सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. कारण कसं आहे की मार्गशीर्ष महिन्यासारखंच झालंय, कारण गुड्यांची भरपूर त्यांची खूप दिवसापासूनची रिक्वायरमेंट होती. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये जवळपास आज 150 आपल्याकडे गुड्यांचं बुकिंग झालेलं आहे. जी गुढी हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा बघा पिंक कलर, हे बघा सुंदर असा पिंक कलर बघू शकता तुम्ही गुढीमध्ये सुंदर असा पिंक कलर. जो कलर हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा.
मुंबई साडी.
तर बघा सुंदर असा हा सुद्धा एक कलर आहे पिंक कलर. सुंदर असा बघा पिंक कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा पिंक कलर हे बघू शकता, क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा पिंक कलर.
हा सुंदर असा बघा नेव्ही ब्ल्यू कलर. चंद्रकोर मध्ये भरपूरसे ऑप्शन आहेत. तरी चंद्रकोर जे आहे ते तुम्हाला फक्त 380 रुपये मध्ये मिळणार आहे. चंद्रकोरची प्राइस आहे. तर ज्यांना हवी तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर बघू शकता क्वालिटी उत्तम आहे. चंद्रकोर फक्त 380 रुपयाला तुम्हाला चंद्रकोर मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना चंद्रकोर हवी आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का चंद्रकोरची. तर बघू शकता ग्रीन कलर आणि ह्याच्यावरती बघा रेड कलरचं कॉम्बिनेशन. सुंदर असं बघा निळा navy blue colour red colour combination चंद्रकोर. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा आंबा कलर, तुम्ही बघू शकता सुंदर असा आंबा कलर आहे बघा, आंबा कलर आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन. का कुठे गेले मोरपंखी कलर आणि येलो कलरचा बघा आंबा कलरचं कॉम्बिनेशन. तर बघा हे कलर लवकर स्टॉक आउट होणार आहे. तर तुम्ही लाईव्ह बघताय तर लगेच बुकिंग करा, बुकिंग चालू आहे. तर सुंदर अशी बघा ही साडी आहे फक्त 380 रुपये प्लस कुरिअर चार्ज. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. राजमाता, आता बघा ही राजमाताची जी साडी आहे ती फक्त 150 रुपयाला आहे. राजमाता, ह्याच्यामध्ये कलर बघू शकता, हा सुंदर असा बघा ग्रीन कलर आणि ह्याच्यामध्ये बघा कॉम्बिनेशन रेड कलरचा आहे. तर बघा ही राजमाता क्वालिटी उत्तम, फक्त 150 रुपये. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. श्री स्वामी समर्थ आहे. आम्हाला ब्रासलेट हवा आहे, एज्युकेशन ब्रासलेट, नजर दोष, लाईटची प्लेट लहान मुलीला हवा आहे, 5 वर्षाची आहे, 9 वर्षाची आहे. व्हॉट्सअपला मेसेज करा ताई. तर बघू शकता सुंदर असा बघा ऑरेंज कलर, सुंदर असा बघा ऑरेंज कलर, ज्यांना हवा ऑरेंज ग्रीन कलर, फक्त 150 रुपये राजमाता साडी. ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. हा बघा सुंदर असा बघा वाईन कलर, राजमातामध्ये वाईन कलर, फक्त 150 रुपये, 150 रुपये तुम्हाला ह्या साडीची प्राइस बसते. राजमाता ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. येलो कलर कडा नीलम ताई. सुंदर असा बघा हा एक कलर आहे ग्रीन कलर, राजमाता, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, लवकरात लवकर मेसेज करा.
आमच्या फोनला शनिवार
त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे पिंक कलर, हे बघा फक्त 150 रुपये राजमाता साडी. लवकर बुकिंग करा, स्टॉक आउट होण्या अगोदर. सुंदर असा बघा येलो कलर, सुंदर असा बघा पिवळा कलर, हे बघा पिवळा कलर आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघू शकता. ह्याच्यामध्ये बघा थोडंसं असं ब्राऊन कलर आहे आणि येलो कलरचं कॉम्बिनेशन आहे. क्वालिटी उत्तम, राजमाता फक्त 150 रुपये राजमाता आहे.
अहो मागितला ते दुपारी तुम्हाला
त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे सुंदर असा, तुम्ही बघू शकता, जो की केशरी कलर आहे, सुंदर असा केशरी कलर.
मला लगेच डॉक्टर मागायला.
त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा हा ग्रीन कलर आणि ह्याला बघू शकता कॉम्बिनेशन पण आहे. सुंदर असं ग्रीन कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशनची साडी आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
म्हणलं मेसेज वगैरे असं काय दाखवता येत नाही. तर आम्ही तुम्हाला
सुंदर असा बघा हा कॉफी कलर राजमातामध्ये फक्त 150 रुपये. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे, फक्त 150 रुपये राजमाता. जशी होती तशीच नीलमताई ठेवा.
त्यांना कॉल करायचं दुपारी सांगितलं.
थोडा नाही कधी अजून कुठला कलर हा काढा ना.
शनिवारी आणि
हाय तशीच माहिती आहे कशी बांधली, व्यवस्थित ठेवून द्या. हे बघा सुंदर असा हा सुद्धा कलर आहे जो की पिंक कलर आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा बघा पिंक कलर, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे.
हा,
सुंदर असा बघा पिंक कलर.
आणि मी जर सांगितलं होतं तर ते कॉल
तर हे सगळे कलर एवढे आहेत फक्त 150 रुपये. लहान मुलीला हवा आहे, 5 वर्षाची आहे ताई, छोट्या मुलीला तर एज्युकेशन असेल ते बसणार नाहीये, खूप मोठा साईज आहे. हे बघा अशी राजमाता साडी आहे, फक्त तुम्हाला मिळणार आहे 150 रुपये मध्ये. ताई माझ्या धीरासाठी प्रार्थना करा, त्यांना बरं वाटू दे. स्वामींना वेळ नाही बांधले, मी पैसे पाठवून देणार आहे. सुंदर अशी बघा राजमाता साडी फक्त 150 रुपये. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. इकडं आण गं. जाता येईल ती तिकडे दे पॅकिंग करून. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा, 380 रुपये चंद्रकोर. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. सुंदर अशी बघा ही पण एक आहे चंद्रकोर. हे बघा क्वालिटी खूप सुंदर आहे चंद्रकोर. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे बरं का चंद्रकोरचं. तर ज्या ताईंना ही चंद्रकोर हवी आहे त्या ताईंनी मेसेज करा. सुंदर असा बघा हा सुद्धा कलर आहे. तर ही साडी जी आहे चंद्रकोर आहे 380. त्याचबरोबर बघा 350 रुपयाला तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि राजमाता 150 रुपये. तर जी साडी हवी त्यासाठी मेसेज करा. ऑरेंज कलर पूनम ताई लवकर बुकिंग करा, कारण कसं आहे परत ते कलर येणार नाही. तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा. हा ऑरेंज कलर हवा असेल तर मी साईडला ठेवते. हाच हवा आहे ना तुम्हाला ऑरेंज कलर? जे कलर हवे त्यांनी मेन्शन करा, तुमच्या नावासकट लिहून ठेवायला सांगते वैष्णवीला. तर हा बघा ऑरेंज कलर बुक आहे का ताई? पूनम ताई तुमचं हे बुकिंग आहे का ऑरेंज कलर? हाच एक दाखवला बाबा ऑरेंज कलर आपण ना,
तो एक आहे.
काढ बरं, सेमच आहे ना, वेगळं आहे.
नाही नाही, वेगळं आहे.
तर बघा ऑरेंज कलर मध्ये सुद्धा दोन कॉम्बिनेशन येत आहे. थोडासा बघा ह्याच्यामध्ये आंबा कलर आहे चंद्रकोर मध्ये आणि असा बघा मोरपंखी कलर आहे आणि फक्त ऑरेंज कलर. ठीक आहे. पूनम ताईचं ओंकार बुकिंग कर. ताई US वरनं बुकिंग करतायत बरं का? हो बुक आहे. पूनम ताई US वरून लाईव्ह बघतात, US वरून बुकिंग करतात. तर पूनम ताई तुमच्याकडे आता रात किती, आता इथं आमच्या इथं 6:30 वाजलेत का?
हो.
हा हूं टाइम बघा की.
हो, 7:30.
तर तिकडे किती वाजले सांगा तुमच्या युएस मध्ये. तर बघा युएस मधून ताईंच्या ऑर्डरची पूजा सुद्धा करणार आहे. तर ताई तुमच्या ऑर्डरची पूजा उद्या परवा होईल. आता तुम्हाला जे हवं ते आधीच बुकिंग करा. तर हा कलर बघा ताईंचा बुक आहे, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. हा कलर ताईंचा बुक आहे. तर बघा हा ऑरेंज कलर मी साईडला ठेवते. जे जे कलर बुक आहे त्यांनी मेसेज करा आणि तसं नाव मेन्शन करा, जेणेकरून साईडला ठेवता येईल. हे घ्या, ठेवून द्या.
तिथे आहे ना.
ऑर्डर.
माहिती कोण आहे?
हा, US.
हा बघा तुमचं नाव पडलं युएस वाल्या ताई, त्यांचं नाव आहे पूनम ताई.
बोला.
तर बघा हा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे. तर पूनम ताईंचा कलर साईडला ठेवलेला, ओंकार जवळ ठेवून द्या. ह्याच्यावर नाव लिही पूनम ताई युएस.
त्यांचा एक नंबर.
तर सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे, बॉटल ग्रीन कलर चंद्रकोर. लाईव्ह बुकिंग करा लवकरात लवकर. लाईव्ह बुकिंग केल्यामुळे काय होईल की तुमचे कलर साईडला काढून ठेवता येतील. लाईव्ह बुकिंग करा. सुंदर असा बघा हा एक कलर आहे. हा पण एक सुंदर कलर आहे बरं का गुढीमध्ये. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. ह्याची प्राइस आहे 350 रुपये. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. चंद्रकोर फक्त 380 ला आहे. राजमाता जी आहे ती 150 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये बघा हा सुंदर असा हा सुद्धा एक कलर आहे, क्वालिटी उत्तम आहे. जो हवा त्यासाठी मेसेज करा. खूप दिवस झाला लाईव्ह भेटत नव्हता. <laughs> श्रद्धाताई लाईव्ह गुड्यांचा आहे. गुढी हवी असल्यास लवकरात लवकर बुकिंग करा. हा बघा पॅरोट ग्रीन कलर आहे गुढीचा. जी गुढी हवी त्यांनी मेसेज करा. ऑरेंज कलर मध्ये आणखी मिळेल. ऑरेंज कलर मध्ये आणखी एक वाशी ओंकारच्या पाठीमागच्या होत आहे. एक आहे ऑरेंज तुम्हाला मिळेल. आहेत का हो तशा काकू? तुम्हाला नाही लमताय मिळेल तिकडं.
ऑरेंज म्हणजे असं पॅटर्न वेगवेगळे येईल त्याच्यामध्ये, पदरमध्ये असं लाईन लाईन येईल.
आणा बरं तिकडं स्टोरेज मध्ये कलर.
कलर मिळेल म्हणा, थोडासा पॅटर्न वेगळं.
ताई ऑरेंज कलर मिळेल, थोडासा पॅटर्न वेगळा. आता एक आहे तो बघा आणि लगेच बुक करा, कारण कसं आहे बुकिंग भरपूर ताईंचं चालू आहे एका शॉर्ट व्हिडिओ दुपारच्या, तर त्यामुळे तुम्ही कलर पटकन चॉईस करा. तुमचं नाव सांगा, लगेच लेबल लावून साईडला मी ओंकारला ठेवायला सांगते आणि पेमेंट करा, शिपिंग चार्जेस विचारा. तर बघा हा एक कलर आहे. तर बघा हा एक कलर आहे ऑरेंज. हे बघा हा एक सुंदर असा कलर आहे. आता जो तो बुकिंग झालेला आहे युएसच्या ताईंचा. हा एक सुंदर असा ऑरेंज कलर आहे. हवा असेल तर नाव सांगा लगेच. शुभांगी ताई शिंदे, तुम्हाला हवा असेल तर सांगा, मी साईडला ठेवायला सांगते तुमच्या नावचं लेबल लावून. तर बघा सुंदर असा बघा चंद्रकोरचा कलर आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर असा कलर, बुकिंग चालू आहे, तर हवा असेल तर सांगा, आपण साईडला ठेवतो. ऑरेंज कलर चंद्रकोर आणि ऑरेंज बघा असे काट आहे त्या गुढीला. खूप सुंदर असा कलर आहे. हवा असेल तर लगेच सांगा, साईडला ठेवते ऑरेंज कलर. हे बघा चंद्रकोर मध्ये हा सुद्धा एक सुंदर कलर आहे, तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे चंद्रकोर मध्ये.
Thank you ताई. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा, पेमेंट करा बुकिंग नंबरला, कुरिअर चार्जेस विचारा, शिपिंग चार्ज विचारा. तुमची इतर ऑर्डर असेल तर त्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला गुढी मिळून जाईल. किमतीसाठी ताई 380 रुपयाला चंद्रकोर आहे. राजमाता साडी दाखव ग, ती नाही.
आमचा शो नाही.
राजमाता साडी 150ला आहे आणि ही जी बघताय हिची प्राइस आहे 350 रुपये.
चौकाचा काय करा किंवा मी चौकात आला की मोठा बोर्ड दिसेल तुम्हाला,
प्रत्येक साडीची प्राइस वेगवेगळी आहे. ही राजमाता साडी जी आहे ती 150 रुपयाला आहे छोटीशी. जी साडी हवी त्यासाठी मेसेज करा.
तुम्हाला हाय करा, मी पाठवतो
ताई, एका ह्याच्यामध्ये दोनच कलर आहे.
आणि एका ह्याच्यामध्ये दोनच कलर आहेत बरं का. आता ह्याच्यामध्ये बघा अजून एक कलर आहे, दोन दोन कलर आहेत. जे लवकर बुकिंग करतील त्यांना ते कलर मिळतील.
सृष्टी चालू होते तिथं बोल.
हे बघा एका ह्याच्यामध्ये दोन दोन कलर आहेत, हे बघू शकता, कलर दोनच आहेत.
बरं ठीक आहे, मला
हा दाखवलाय ना आपण,
हा, दाखवलं. इथे आहे बघा समोर, इथे इथे पायाकडे.
नाही नाही ग, तू ठेवलाय का परत? हे बघा दोन दोन कलर आहेत एका ह्याच्यामध्ये. चंद्रकोर, चंद्रकोर ज्यांना हवी आहे त्यांनी लवकर मेसेज करा.
नाही तो.
संपदाताई किंमत किती आहे? संपदाताई तुम्हाला जी चंद्रकोर बघताय तिची किंमत 380 आहे. त्याच्यामध्ये बघा ही एक साडी आहे काठपदराची, हिची किंमत 350 आहे. आणि राजमाता साडी, राजमाता जी साडी आहे ती 150 रुपयाला आहे. प्रत्येक साडीची प्राइस वेगळी आहे. जी हवी ती लगेच बुकिंग करा, बुकिंग चालू आहे. फक्त सांगा हा साईडला ठेवा, तुम्ही पेमेंट नंतर केला तरी चालेल, पण लागलंच विचारून केला तरी चालेल. राजमाता सुंदर कलेक्शन आहे बरं का, चंद्रकोर मध्ये सुद्धा आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. हा एक कलर आहे सुंदर असा बघा, आत्ता दाखवलं त्याच्यामध्ये हा कलर आहे चंद्रकोर, फक्त 380. ज्यांना हवा आहे बुकिंग चालू आहे त्यांनी मेसेज करा. अगो ती पण आणा ओंकारच्या मागची. हे बघा 350 रुपयाला काठपदर तुम्हाला गुढीची साडी मिळणार आहे. जी हवी त्यासाठी मेसेज करा. शिपिंगसाठी संपत्ताई व्हॉट्सअप मेसेज करा, पण बुकिंग अगोदर करून घ्या. हवा तो साईड आहे बघा सुंदर असा बघा आंबा कलर, एकच मिनिट, सुंदर असा आंबा कलर फक्त 350 रुपये. सुंदर असा आंबा कलर, जो कलर हवा तो साईडला ठेवा. 380 रुपये चंद्रकोर. हे बघा खूप सुंदर क्वालिटी आहे, बघू शकता. खूप सुंदर क्वालिटी चंद्रकोरची साडी आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे.
काकू, शुभचिन्ह रांगोळीसाठी किती बघा.
शिवचिन्ह रांगोळी करता.
120 आहे.
हा, छोटा.
हा सुद्धा एक कलर आहे बरं का, खूप सुंदर आहे. बुकिंग जास्त होणारे कलर आहेत हे. आणि चंद्रकोर म्हटलं की सर्वांना आवडते. ज्यांना हवं त्यांनी लगेच बुकिंग करा. ते नाही का परवा कोमलला 4-5 गोळ्या दिल्या, ते आपण घेऊन या बरं. जाऊ ठेवून देता, ठेवून द्या.
तिकडे टेबलवर.
हा ठेवून द्या सगळं.
ती पर्पल पण एक छान आहे समोर.
बघू हा ना, दाखवली नाही का?
नाही.
पर्पल नाही, ही वाईन कलर. हे बघा चंद्रकोर मध्ये वाईन कलर. आता बघा वेगवेगळा शेड येतो बरं का प्रत्येक साडीला. असा इकडे वेगळा आहे आणि इकडे पर्पल कलरची चंद्रकोर आहे. गुढीला घालताना आपण अशीच घालणार. त्यामुळे बघा गुढीची साडी आहे, कारण आपण नवीन साड्या गुढीला घालतो तेव्हा उन्हाने त्या थोड्या पांढऱ्या पडतात, कारण उन्हाळा कडक आहे. त्यामुळे तुम्ही गुढीसाठी अशा साड्या नक्की घ्या. मी नवीन आहे, मला तुमचं शॉपमध्ये यायचं आहे, ताई मेसेज करा, तुम्हाला लोकेशन शेअर केलं जाईल. तर गुढीच्या साड्या सुंदर क्वालिटीच्या आहेत, ज्यांना ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
दाखवली.
हा, ठीक आहे.
नाही बाईचं.
आण गं वैष्णवी, ते काढते, ते त्यातलं काढ. तर बघा ही सुद्धा एक चंद्रकोर आहे, फक्त ही भारीतली आहे बरं का. तुम्हाला ही साडी 550 रुपयाला मिळणार आहे. ह्याचं थोडंसं नाही का वेगळी आणि मोठ्या साईज मध्ये आहे बरं का चंद्रकोर. आणि ह्याच्यामध्ये एकूण 5च राहिलेले आहेत, कारण बघा शॉपला ज्यांनी व्हिजिट केली त्या ताईंनी भरपूर ह्याची खरेदी केलेली आहे. तर बघा 550 रुपये ही साडी तुम्हाला मिळणार आहे. थोडीशी मोठी आहे आणि कसं आहे एका साडीमध्ये मोजून एक 2-3 साड्या बनतात बरं का. ही साडी जी आहे ती 2800 रुपयाची साडी घेऊन बनवलेल्या गुढ्या आहेत बरं का. तर बघा ही खूप सुंदर अशी ही सुद्धा एक चंद्रकोर आहे, 550 रुपये. जी हवी त्यासाठी मेसेज करायचा आहे. 550 रुपयाला तुम्हाला ही चंद्रकोर सगळ्यात मोठ्या साईजची मिळणार आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. 550 रुपये. ही सगळ्यात मोठी साईज आणि थोडीशी क्वालिटी भारी आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. ही पण एक लावून दे. ही बघा सुंदर अशी आहे बरं का. ही सुद्धा एक खूप सुंदर अशी गुढी आहे बरं का. फक्त तुम्हाला ही 400 रुपये मध्ये मिळणार आहे. बघा सुंदर अशी गुढी, चंद्रकोर आहे वरती आणि खूप क्वालिटी सुंदर आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. सगळ्यात मोठी साईज आहे. तर ह्या दोन गुढी आहेत, ह्याची किंमत आहे 550 आणि ह्याची किंमत आहे 400 रुपये. जी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. हे पण लावून द्या होता इथं ह्या दोन. ह्याच्या ओंकारला प्राइस सांगा, 500 आणि 400. ओंकारला सांगू.
याची 500.
हा, आणि त्याची नाही, ह्याची 500 आणि त्याची, ह्याची 550, त्याची 400. हे बघा 550 रुपयाला गुढी आहे. तरी सगळ्यात मोठ्या साईजची गुढी आहे बरं का. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. 550 रुपयाची गुढी आणि चंद्रकोर आहे आणि क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. श्री स्वामी समर्थ ताई. तर ह्या गुढ्या बघा दाखवल्या नव्हत्या कारण शॉपला लय भरपूरशा ताईंनी बुकिंग केलेलंच आहे. तर क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर प्रत्येक बघा 150 रुपयेपासून 550 रुपयेपर्यंत गुढी आहे. जी गुढी हवी त्यासाठी लवकरात लवकर बुकिंग करा. क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना जी हवी त्यासाठी मेसेज करा. घे.
साईडलाच की ती फोटो काढणार.
हा चंद्रकोर साईडला काढा. दे ग त्यांना. ह्याचे पण फोटो काढा. वैष्णवी कुठे गेली? ह्याचा पण एक फोटो काढा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन लाईव्ह सोबत भेटूया. तर आजच्या लाईव्ह मध्ये जेवढ्या मी तुम्हाला गुढीच्या साड्या दाखवलेल्या आहेत त्या लवकरात लवकर बुकिंग करा, कारण जी आवडती बुकिंग करा. कारण काय होतं की स्टॉक आउट झाल्यानंतर तुम्हाला तोच कलर हवा असतो, तर असं होत नाही. आणि ज्या ताई जवळ राहतात, आपलं शॉप चिंचवड गावामध्ये आहे, तर ज्यांना हवे आहे ते शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकतात. धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. हे कुठे?